आता बातमी अवकाळी पावसासंदर्भातली पाहूया. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. अवकाळी पावसानं अनेक भागांना राज्यात झोडपलेलं आहे. राज्यात ठिकठिकाणी वादळी वाऱ्यांसह गारपीट आणि अवकाळी पाऊस पडतोय आणि त्यामुळे शेतीचं मात्र प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यावर एक प्रकारचा आसमानी संकट आता कोसळत आहे असं म्हणावं लागेल, कारण सध्या महाराष्ट्रात चक्राकार वाऱ्याची निर्मिती होते आणि त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान यामुळे होत आहे. अवकाळी पाऊस बरसतोय. राज्यात विविध भागांमध्ये अवकाळी पावसाचा तडाखा बसायला सुरुवात झालेली आहे. या अवकाळीमुळे शेतपिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. कोकणात आंबा आणि काजूच्या बागांना या अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. तसंच वर्ध्यात पपईच्या बागांचं मोठं नुकसान झालेलं आहे. नाशिकमध्ये सुद्धा गहू, हरभरा, कांदा आणि द्राक्ष पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान या अवकाळीमुळे झालेलं आहे. धुळ्यात केळी आणि पपईचं मोठं नुकसान झालेलं आहे. जालन्यात गहू, हरभरा आणि मका या पिकांना याचा फटका बसलाय. उभी पिकं शेतातली अक्षरशः भुईसपाट झालेली आहेत.